काढा वावळा त्याला, माझ्याकडे नका बघू.
ओवळीलंय त्याला.
हा, चला हे आता ये ना.
उजव्या पायाने.
माझ्यापर्यंत आले पाहिजे जोरात.
वा वा, जोरात पाहिजे होतं, इथं यायला पाहिजे होतं.
टाळ्या वाजवा की तुम्ही. हा.
मला की हा, आली आली.
तिला आहे का कपाळाला काही?
हा?
तू नाव घे, चल.
अरे मलाच काय येत नाही.
इकडे येत नाही काय? म्हणजे शाळा शिकली काय शिकली? मॅडम व्हायला निघाली.
सागररावासारखा हिरा.
हा.
तिला शिकव की आणा आता.
हा.
बघा, मी बी तीच घेणार हा. मी तेवढं ए, मला येत नाही.
मी सांगितलेलं वेगळं कॉपी पेस्ट नको करू हा.
पेरूच्या बागेत.
घे व्यवस्थित घे, चल.
थांबा, ओवाळणी होऊ द्या आधी.
हा.
मला नाव घेता येत नाही, पहिल्यापासूनच येत नाही, खरंच सांग.
येत नाव होतं का काय होतं?
सागर भाऊ म्हण येतो.
हा.
हा, सागर भाऊ येते की मला. अरे भाऊ, 24 तास माझं नाव आता जप चाललेला असतो सागर,
तरी तरी पण नाव घे. तसं नसतं तू नाव घे.
गोबीत आणण्यात म्हणायचं म्हण.
हा.
सांगा ना एखादा, अगं मला येत नाही.
हिरा नंबर येणार आहे, तू म्हण आपलं.
प्रेमाच्या नगरीत किती बी फिरा.
ए, गप आहे.
मला तेवढंच येतं आता.
मी आता सांगितलं ते कॉपी पेस्टच चालू केलं ते.
बरं, तुम्हाला शिकव मग मी परत म्हणते.
नाही, नाही.
किती नगरीत फिरवितात बाजारात नगरीला बोर झाले.
थांबा. महादेवाच्या पिंडेवर बेल घालते वाकून, सागररावांचं नाव घेते.
राहू दे छकुले.
भाऊ, तुझाच मान राखून फक्त तुझा
वाकलेली सरळच नाही होणार तू.
मान. या चला.
हा.
आता दाडा आडवा.
जागा दे थोडी ए, विशाल, ते पलीकडून जागा दे ना.
ते म्हणणार, ते विचारणार.
काय म्हणायचं? काय म्हणायचं सांग
सांग, मला नाही माहिती.
अगं, असं म्हणायचं.
तो नाही ते
काय म्हणायचं?
म्हणायचं बाई.
बाई बाई दार का अडवलं असं म्हणतो.
ओ बाई, ओ बाई.
नुसतं नीट.
ए, थोडं मागवा तुम्ही.
Kajal बाई, दार का अडवलं म्हणावा.
Kajal बाई, दार का अडवलं?
कमन अडवलं की चकुले? लेक मागती म्हण ना.
लेक मागती.
अरे पण तुलाच लेख <laughs> एवढे लेकीच काय?
आता तुम्ही काय म्हणायचं ह्यांना म्हणा, हिच्या कानात म्हणा, ताई लेक मागती.
ती लेख मागती काय करू रे?
तू म्हण, होईन तवा बघू देईन.
होईन तवा बघू.
देऊ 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 हा.
बरं, होईन तेव्हा देऊ.
फायनल देऊ.
द्या मग
फायनल देणार आहे, द्या फायनल.
द्या मग 500 रुपये.
500 कोण देणार आता?
ते नाही.
हा, तू दे.
ठीक आहे, घे ना, दे ना.
राहून राहून दे, बाहेरच राहून दे आता.
लिमिट संपले.
टाका.
तुमचं स्वागत.
कुणाच फोटो आले?
सागरच्या खिशात.
सापडत नव्हते का?
हम्म.
हा.
बघा, म्हणतच होते तरी बी.
150 रुपये गेले. तुमचं खूप खूप अभिनंदन या.
अगं म्हण की तुमच्या भावी आयुष्य सुख समृद्धी.
ए, नाव घे चल.
शिला नाव घ्या लाव ना.
ए, नाव घे हा.
शिला काय शकते?
हा हा.
नाव घे.
हा बाई, थांब, बोल नका हा.
ग्लास.
थांब बाई, थांब.
ती छानच घेणार.
थांब गप रे हा.
चांदीची जोडवी सौभाग्याची खून.
हा.
नितीन रावांचं नाव घेते मी आस्वरांची सून.
अरे वा वा वा, छान छान, अभिनंदन.
बरं तू थवा वडाला नाही कुठं.
पतंग उडतो उंच ढगात, नितीन सारखा नवरा नाही जगात.
हं, चला ये ना आता देवाच पाया बिया पडून या, पळा. गुड्डी वहिनी.
खेळायला.
बाई ओवळ्या तू.
माझ्याकडे बघा की.